नमस्कार, Rajay's Recipesमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, दररोजच्या जेवणानंतर आपल्याला काहीतरी पाचक मुखशुद्धी हवी असते. ती जर सुपारी विना पाचक मुखशुद्धी असेल तर ती जास्तच चांगलं आणि घरी केलेली असेल तर त्याहून जास्त चांगलं. ही पाचक मुखशुद्धी कशी करायची ते आपण आता बघूया. या पाचक मुखशुद्धीसाठी लागणारं साहित्य: एक वाडी बडीशेप, अर्धी वाटी धनाडाळ, अर्धा चमचा ओवा, थोडंसं काळं मीठ, 5-6 हिरवे वेलदोडे, थोड्या लवंगा, हे पानामध्ये घालतात ती थंडक, आणि हे आहे काश्मीरी सुगंध, हे सुद्धा पानामध्ये वापरतात. आता ह्या सगळ्या ॲरोमॅटिक्समुळे ही पाचक मुखशुद्धी अतिशय छान लागते. आता ती कशी करायची ते आपण आता पुढच्या कृतीमध्ये बघूया. आपण बडीशेप आता लोखंडी कढईमध्ये छान भाजून घेऊया. बडीशेप भाजायला हाय हीटवर अगदी 2 किंवा 3 मिनिटं पुरेशी होतात. त्यामध्ये ती चांगली भाजली जाते. वेलदोडा, लवंग आणि ओवा हा त्यामध्ये घालून ठेवलाय. बडीशेपेबरोबर दोन्ही भाजलं जातं. आता आपण धनाडाळ भाजून घेऊया. धनाडाळ सुद्धा छान अशी खरपूस भाजून घ्यायची. ती तडतडायला लागली की समजायचं चांगली भाजली गेलेली आहे, खुसखुशीत होते चांगली. आणि धनाडाळ भाजून झाली की बडीशेपेसह ती न वाटता बडीशेप वेगळी वाटायची आणि धनाडाळ वेगळी वाटायची. बडीशेप आपण बारीक केली तरी चालते, धनाडाळ थोडीशी भरड ठेवायची, म्हणजे ती पाचक मुखशुद्धी अशी छान चावली जाते. त्याचं चर्वण झालं की पचनही चांगलं होतं. भाजून घेतलेली बडीशेप आणि धनाडाळ आता आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. प्रथम बडीशेप, आणि त्यानंतर धनाडाळ, ही मात्र भरड घालायची. बडीशेप आणि धनाडाळ छान वाटून झालेली आहे मिक्सरवर. ते दोन्ही आपण एकत्र केलेलं आहे. छानपैकी एकत्र करून त्याचे सर्व मसाले नीटपणे एकजीव करायचे. आपली पाचक मुखशुद्धी तयार आहे. आता आपण त्याची टेस्ट घेऊया. अतिशय सुंदर झालेली आहे, बाहेरपेक्षाही छान. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर ती लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.